नमस्ते. माझ्या गोष्टीचे नाव आहे ससोबांची युक्ती. एका जंगलामध्ये खूप प्राणी राहत होते. हत्ती, माकड, उंट, ससा, कासव, वाघ, कोल्हा आणि जंगलाचा राजा सिंह सुद्धा राहत होता. पण तो आता म्हातारा झाला होता. त्याला शिकार करता येत नव्हती, म्हणून त्याने सगळ्या प्राण्यांना बोलावून सांगितलं, आता मी म्हातारा झालो, माझ्याच्यानं शिकार करवत नाही. मी आता एकेका प्राण्यांचे नंबर लावून ठेवतो, त्याप्रमाणे तुम्ही स्वतःहून माझ्याकडे या, मला फसवू नका. आला नाही तर मात्र मी तुम्हाला खायला येईल बरं का, तेवढी ताकद माझ्यात जरूर आहे. असं म्हणून सिंहाने मोठ्याने गर्जन केली. मग सगळ्या प्राण्यांनी माला डोलवल्या. झालं. दुसऱ्या दिवसापासून एकेका प्राण्यांचे नंबर लागले आणि नंबराप्रमाणे सगळे प्राणी सिंहाकडे जायला लागले. बदक, कासव, हरिण, वनगाय यांची शिकार करून सिंह मजेत राहायला लागला. एकदा लागला ससेभाऊच्या आईचा नंबर. ती सशाला म्हणाली, बाळा, आज माझा नंबर आहे, आता मी मरणार, तू मात्र एकटा पडशील बरं, जपून राहा, स्वतःला सांभाळ. ससा हुशार होता. तो म्हणाला, आई, तू मुळीच घाबरू नकोस, आज तुझ्याऐवजी मी जाणार आहे सिंहाकडे. ससा म्हणाला, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवीन ढसाढसा. आई म्हणाली, बघ बाबा, तो आहे वनराजा. झालं. ससा बाहेर पडला, सिंहाकडे जायला निघाला. जाता जाता त्याला वाटेत कोण भेटलं माहितीये? हुप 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 असा आवाज करणारा माकड भेटलं. ससा त्याला म्हणाला, माकडा माकडा हुप, करतोस मस्ती खूप, सिंहापुढे बसतोस चूप. माकड म्हणालं, मग काय करणार बाबा? ससा म्हणाला, पण मी बघ, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवीन ढसाढसा. माकड म्हणालं, तुझी काहीतरी युक्ती दिसते, मग मी येऊ का मदत करायला? ससा म्हणाला, मदत नको, पण दुपारी जंगलातल्या तळ्याजवळ ये आणि बघ मी काय मजा करतो ते.
ससा निघाला पुढे. त्याला हत्ती भेटला. ससा म्हणाला, हत्ती रे हत्ती, तुझ्या अंगी शक्ती, पण सिंहा पाहून तुला वाटते भीती. हत्ती म्हणाला, मी एकटा काय करणार बाबा? ससा म्हणाला, पण मी बघ, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवी ढसा ढसा. हत्ती म्हणाला, तुझी काहीतरी युक्ती दिसते, मग मी येऊ का मदत करायला? ससा म्हणाला, मदत नको, पण दुपारी जंगलातल्या तळाजवळ ये आणि बघच मी काय मजा करतो ते. वाटेत भेटला वाघोबा. ससा वाघोबाला म्हणाला, वाघोबा वाघोबा, तुम्ही खोटा डरकाळी, सिंह दिसताच तुमची येते रडायची पाळी. वाघोबा म्हणाला, खरं आहे बाबा. ससा म्हणाला, पण मी बघ, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवी ढसा ढसा. वाघोबा म्हणाला, तुझी काहीतरी युक्ती दिसते, तुला काहीतरी मदत हवी का माझी? ससा म्हणाला, मदत नको, पण दुपारी जंगलातल्या तळाजवळ ये आणि बघच मी काय मजा करतो ते. त्यानंतर सशाला भेटला लांडगा. तो लांडग्याला म्हणाला, लांडगोबा लांडगोबा, तुम्ही किती क्रूर, सिंह दिसताच पळताय दूर, पण मी बघ, मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवी ढसा ढसा. लांडगा म्हणाला, अरेच्या, बराच धीट झालायस की, तुला काहीतरी मदत हवी का माझी? ससा म्हणाला, मदत नको, पण दुपारी जंगलातल्या तळाजवळ ये आणि बघच मी काय मजा करतो ते. मग ससा गेला सिंहाकडे आणि म्हणाला, महाराज, आईच्या ऐवजी मी आलोय, पण मला यायला उशीर का झाला माहितीये? अहो, नवीन राजा आला आपल्या जंगलामध्ये, त्याने मला पकडलं आणि म्हणतो कसा, मला रोज शिकार मिळाले पाहिजे. असं मी तुमचा राजा असताना इथं नवीन राजा येईलच कसा? चल चल, ताबडतोब दाखव बरं, बघतोच मी त्याच्याकडे. मग सिंह आणि ससा दोघी मिळून तळ्याकडे गेले. ससा म्हणाला, महाराज आपल्याला पाहून तळ्यात लपलाय, बघा बघा लवकर. सिंहाने हळूच तळ्यात डोकावून पाहिलं आणि म्हणाला, चा, हा तर अगदी माझ्यासारखाच दिसतोय. त्यानं मोठ्याने गर्जना केली. त्याबरोबर तळ्यातल्या सिंहाने देखील तेवढीच मोठी गर्जना केली आणि सिंह महाराजांना आला राग. त्याने तळ्यामध्ये धाडकी उडी टाकली, पण तिथं सिंह नाही की कोणी नाही. त्यांच्या नाकातोंडात पाणी जायला लागलं. सिंह महाराज ससा म्हणायला लागले, अरे मला वाचव, मला वाचव, मला वाचव. ससा म्हणाला, तुला वाचून काय करू, आम्हा सगळ्यांना तू मारून खाणार.
यापेक्षा तूच मेला बरा. मग सगळे प्राणी बाहेर आले. त्यांना ससा म्हणाला, बघा मी आहे ससा, दिसतो जरी एवढासा, सिंहाला रडवले ढसाढसा. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.